धरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा Maharashtra त येऊन सोडून राहिले पुड्या. बोलो सारारारा जोगीरा सारारारा, बोलो सारारारा जोगीरा सारारारा. बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन, बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन. इकॉनॉमीत चौथा नंबर आणि ऐंशी करोड जनता खाते राशन. बोलो सारारारा जोगीरा सारारारा. आमदार आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल. आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल. आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं फूल. बोलो सारारारा, बोलो सारारारा जोगीरा सारारारा. पुलावे हाईत अतक्तल होणारच है, पुलावे हाईत आणि अतक्तल होणारच आहे. म्हणत होता तोतला मारे उड्या आणि निघाल्यानं बापू त्याच्या सिड्या, तो गायबच झाला ना गड्या. बोलो सारारारा जोगीरा सारारारा, बोलो सारारारा. ईडी सीबीआय लावून मोडलं गणगोत घरदार, Congress वाले जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार. बोलो सारारारा जोगीरा सारारारा. प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले, प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले, तरी बी पाय गुज्जू भाईचे धुईन आणि उरलं सुरलं लुटून द्याले. मीच पुन्हा येईन म्हणे, मीच पुन्हा येईन. बोलो सारारारा जोगीरा सारारारा. ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री. न खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री. भाई और बहनो, यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी. बोलो सारारारा, बोलो सारारारा जोगीरा सारारारा. विरोधक म्हणे भ्रष्टाचारी आणि निर्म्यात धुतलेले सत्ताधारी. विरोधक म्हणे भ्रष्टाचारी, निर्म्यात धुतलेले सत्ताधारी. ईडी सीबीआय पोलीस घेऊन शासन आपल्या दारी. बोल सारारारा. शिवसेनेचं घेतलं इंजिन घेऊन धनुष्य घेऊन, इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती गड्या घातली. कमळी म्हणे मी नाही त्यातली न कडी लावातली. बोल सारारारा, बोल सारारारा. शिवसेनेचं घेतलं धनुष्य आणि घड्याळाचे काटे, तरी बी राजा हो कमळीची टरा टरा फाटे. बोल सारारारा जगीरा सारारारा. पक्ष तोडून आमदार फोडून, पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव, म्हणून इंजिन घेऊन आता आला बाबूराव, आला बाबूराव. बोलो सारारारा. आपली ठेवते झाकून आणि दुसऱ्याची पायते वाकून, आणि कमळीची द्यायचे हो राज हो आता मशालीनं शेकून. बोलो सारारारा.
इंजिन विकलं भंगारात, खिशात नाही आणा. आणि कमळीचा हात धरून म्हणे मला बाजीराव म्हणा. बोला सारारारा जगिरा सारारारा. कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशी चार. कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशी चार. आपकी बार चार सो पार. आणि दिसल त्याच्यावर करतो एफ आय आर. अरे बोला सारारारा.